टाटा स्टर्लिंग मोटर्सतर्फे साई छायांक लॉजिस्टिक व्यवसाय पाच उच्चशिक्षित तरुणांनी एकत्र येऊन सुरू केला आहे. नाशिकच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामधील उच्चशिक्षित तरुण हे नोकरीच्या शोधात असतात, मात्र त्यांना नोकरी व्यवसायात यश मिळत नाही. याकरिता नाशिकच्या पाच उच्चशिक्षित तरुणांनी एकत्र येत साई छायांक लॉजिस्टिक व्यवसाय आता बेरोजगार मुलांकरिता उपलब्ध करून दिला आहे. यामध्ये उच्चशिक्षित मुले आपले व्यवसाय सुरू करून तरुण युवकांसमोर काम करण्याची संधी या पाच उच्चशिक्षित तरुणांनी केली आहे. साई छायांक लॉजिस्टिकचे संचालक दीपक नानाजी लोंढे, विकास काजळे, संदीप शिंदे, अंकुश ढोबळे, रोहन पाटील हे असून यांनी तरुणांसाठी एक रोजगार उपलब्ध करून दिला आहे. या साई छायांक लॉजिस्टिक व्यवसायाची सुरुवात करून या पाच उच्चशिक्षित तरुणांनी नाशिकच नव्हे तर महाराष्ट्रासमोर एक नवा ध्यास निर्माण केला आहे. या साई छायांक लॉजिस्टिकचे उद्घाटन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच आलेल्या प्रमुख मान्यवरांचे स्वागत साई छायांक लॉजिस्टिकचे संचालक यांनी शाल व श्रीफळ देऊन केला. तसेच फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. यावेळी रिपाई एचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश लोंढे, साई छायांक लॉजिस्टिकचे संचालक दीपक नाना लोंढे, विकास काजळे, संदीप शिंदे, अंकुश डोंगरे, रोहन पाटील, धीरज शेळके, सागर नागरे, मंगेश वाघमारे, शुभम मुसळे, नवनाथ करपे, शिवाजी काजळे, नितीन काजळे, संदीप काजळे, प्रशांत जाधव, रवी पालवे, संतोष पवार, नाना जाधव, राहुल गांगुर्डे, दीपक उबाळे, मोहन महाले, दिनेश जाधव, कमलेश पगारे, अजय जाधव, विजय तालखे, भूषण वाघ, अमर काळे, नवनाथ जाधव, समाधान मगर, किशोर मुंदडा, किसन रोकडे, अजय जयस्वाल तसेच रिपाई एचे पदाधिकारी व साई छायांक लॉजिस्टिकचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला ह्या नवीन उद्योजकांचा सार्थ अभिमान यासाठी वाटतो की जो तो उठतो, खूप मी एज्युकेटेड आहे, मी हे शिकलो आहे, मी ते शिकलो आहे, मला ही नोकरी मिळाली पाहिजे, मला ती नोकरी मिळाली पाहिजे. परंतु मी प्रामाणिकपणे या भावनेतून आहे की आपण उद्योजक बना, ज्यामुळे अनेक रोजीरोटी तुमच्या माध्यमातून निर्माण होईल, रोजगार तुमच्या माध्यमातून निर्माण होईल. नुसती बेरोजगार वाढते म्हणून चालणार नाही. त्यासाठी आपण स्वतःचं कसब पणाला लावलं पाहिजे. आणि हे कसब मला असं वाटतं 1, 2, 3, 4 नाही, मी पंचशीलला महत्त्व देणारा माणूस आहे. आणि 5 तरणे बांड युवक, सुशिक्षित युवक, विशेष प्रामाणिकपणे सांगतो की कोणत्याही पद्धतीची कोणती नशा न करणारे, म्हणजे जेवण सुद्धा, म्हणजे जादा जेवण सुद्धा ही नशा मी मानतो मी, अशा संतुलित आहार असणारे, परंतु जिद्दीने वेगळ्या वेगळ्या जातीचे जेव्हा एकत्र येतात तेव्हा मला असं वाटतो की तो खऱ्या अर्थानं चमत्कार घडतो आणि ते प्रगतीपथाचं एक पहिलं पाऊल आहे. माझ्याकडे बघा, मी रोजीरोटी सोडून बाहेर पडलो, यासाठी बाहेर पडलो की मीच शासकीय नोकरी करून माझं स्वतःचा परिवार बघण्याबरोबर जर माझ्या हातून अजून 5-10 कुटुंब जर चांगले निर्माण झाले तर तो खरा माझा प्रामाणिकपणा आहे. तसं हे 5 उद्योजक एकत्र येऊन साई छायांक नावाचं लॉजिस्टिक तयार केले. अनेक रोजगारांना रोजगार मिळणार आहे. हे फक्त महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा त्याच ताकदीनं, त्याच हिमतीनं हा उद्योग त्यांनी चांगल्या पद्धतीने करणार आहेत. मला त्यांचा सार्थ अभिमान आहे का विविध जातीचे, विविध विचारधाराचे पण सुशिक्षित आणि एका विचारानं वागणारे 5 उच्च शिक्षित तरुण एकत्र येऊन हा व्यवसाय सुरू केला आहे. मला खात्री आहे, मला विश्वास आहे की निश्चितपणे हे प्रगतीपथाचं पाऊल टाकणारच आहे आणि त्यांच्या माध्यमातून हजारो बेरोजगारांच्या परिवाराला, कुटुंबाला त्यांची ताकद मिळणार आहे. अशा पद्धतीने सेवा घडणार आहे, परंतु ती सुद्धा निष्कलंकित, नफा कमवण्यासाठी नाही.
Nashik Today News, Nashik.